एका कार्यक्रमाला मी गेलो होतो आणि माझी ओळख करून देताना त्यांनी असं सांगितलं की हे किरण कुलकर्णी नावाचे जे साहेब आहेत हे सरकारी अधिकारी आहेत आणि तरी देखील कवी आहेत. ती गोष्ट खरी आहे की सरकारी अधिकाऱ्याने असं रसिक वगैरे असणं, संवेदनशील असणं अपेक्षित नाही आहे का, अभिप्रेत नाही आहे का? जेव्हा माझा मित्र आनंद अवधानी असं म्हणतो की शासनामध्ये असे फार कमी अधिकारी आहेत आणि त्यातला एक माझा मित्र किरण आहे, तर हे आपल्या सगळ्यांचं एक समाज म्हणून काही अपयश आहे का? आणि ही कमी झालेली संवेदनशीलता, अमुक एका क्षेत्रामध्ये संवेदनशीलता कमी आहे असं आपण म्हणतो तेव्हा आपण आपलं स्वतःचं सामाजिक अपयश जाहीर करतोय. जाहीर करायलाच पाहिजे जर ते असेल तर. पण जसं उत्तम कांबळे म्हणतात की समस्येचं वर्णन करून समस्या सुटत नाही. म्हणजे आमच्या घरासमोरचा उकिरडा किती अस्वच्छ आहे याचं वर्णन करून तो स्वच्छ होणार नाही आहे, त्याच्यासाठी त्या घाणीत उतरून स्वच्छता करावी लागणार आहे. आपण सर्वजण असं जेव्हा म्हणत असतो किंवा ब्युरोक्रसीबद्दल, राजकारणाबद्दल, वेगवेगळ्या क्षेत्रांबद्दल हे म्हणत असतो तेव्हा एखाद्या ट्रॅफिक जॅमसारखं त्यातल्या अस्वच्छतेला आपण सुद्धा कणभर कारणीभूत आहोत का हे आपण स्वतःला विचारून काही दुरुस्ती करता आली तर ती करायला पाहिजे. हे थोडंसं जनरल झालं. आता आनंदच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हणजे खरं सांगायचं तर मंत्रालयाचा महाराष्ट्राकडे बघण्याचा असा काही वेगळा दृष्टिकोन नाही. त्याचं कारण असं आहे, म्हणजे मी दोन भाग करतो माझ्या उत्तराचे. एक म्हणजे मंत्रालयातलं कामकाज आणि दुसरं म्हणजे ते कामकाज करताना आमच्या विभागाचा दृष्टिकोन. मला वाटतं आधी दृष्टिकोन स्पष्ट करावा. आमचा जो विभाग आहे ना, मराठी भाषा विभाग, आणि आता नव्याने माझ्याकडे जी जबाबदारी आली आहे सांस्कृतिक कार्य विभाग, या दोन विभागांच्या जबाबदाऱ्यांचा अंदाज घेताना माझ्या मनात नेहमी असा विचार येतो की महाराष्ट्रात आत्तापर्यंत जी मी वेगवेगळी पोस्टिंग्ज केली, ते पोस्टिंग्ज करताना तिथलं जे कल्चर मला दिसलं आहे, तिथली जी भाषा दिसली आहे, त्याने मी खरं सांगतो एक संवेदनशील नागरिक म्हणून भारावून गेलेलो आहे. त्याची भव्यता मला जाणवते आहे. आणि म्हणून मंत्रालयातून जरी काम करायचं आहे तरी महाराष्ट्रभर पसरलेल्या अनेक चांगल्या लोकांचे जे काही चांगले उपक्रम आहेत ते आपल्याला नेटवर्क कसं करता येईल हा माझा दृष्टिकोन आहे. आमच्या मराठी भाषा विभागामध्ये एकूण चार व्हर्टिकल्स आहेत.
पहिलं व्हर्टिकल आहे ते म्हणजे सर्वात प्रसिद्ध असलेलं विश्वकोश निर्मिती मंडळ. तर्कतीर्थांनी एकोणीसशे साठला काम सुरू केलं. त्यांच्या व्हिजननुसार त्यांनी जे नियोजन केलं त्या नियोजनानुसार दोन हजार पंधरापर्यंत आम्ही वीस खंड प्रकाशित केले. त्याचं नियोजन तर्कतीर्थांनी केलं होतं. तर्कतीर्थांचं निधन एकोणीसशे चौऱ्याण्णवला झालं. पण लक्षात घ्या, एकोणीसशे चौऱ्याण्णवला तर्कतीर्थ गेल्यावर सुद्धा आम्ही त्यांच्या व्हिजनप्रमाणे दोन हजार पंधराला वीस खंड हे प्रकाशित केले. आणि मग दोन हजार पंधरा नंतर या वीस खंडांचं आम्ही अद्ययावतीकरण सुरू केलेलं आहे आणि कुमार विश्वकोशाचं काम सुरू केलेलं आहे. खरं म्हणजे त्याच्याबद्दल स्वतंत्रपणे वाटलं तर मी नंतर बोलेन. दुसरं व्हर्टिकल आहे ते भाषा संचालनालय. भाषा संचालनालय हाच पूर्वी मराठी भाषा विभाग म्हणून कार्यरत होता. एकोणीसशे साठला स्थापना आहे. आणि मराठी इंग्रजीच्या हिंदीच्या परीक्षा घेणं हे त्यांचं एक काम आहे. अनुवाद हे त्यांचं दुसरं एक महत्त्वाचं काम आहे. आमचे जवळपास एकोणतीस परिभाषा कोश आहेत. वेगवेगळ्या विषयांच्या परिभाषा परिभाषेतल्या शब्दांचं कोशवाङ्मय हे भाषा संचालनालय तयार करतं. नुकतंच आम्ही संविधानाच्या लेटेस्ट अमेंडमेंट सकट त्याचं मराठी आणि इंग्रजी असं बायलिंग्युअल एक पुस्तक प्रसिद्ध केलं आहे. भारतातल्या सगळ्या राज्यांमध्ये लेटेस्ट अमेंडमेंट सकट असं पुस्तक करणारं आपलं पहिलं राज्य आहे. आपण ते करून दाखवलेलं आहे. असं त्या भाषा संचालनालयाचं काम आहे. तिसरा जो पार्ट आहे तो साहित्य संस्कृती मंडळ. अतिशय महत्त्वाच्या विषयांवरती विद्वानांकडून पुस्तकं तयार करून घेणं आणि ती पुस्तकं प्रकाशित करणं, काही नवलेखकांसाठीच्या योजना असं त्या साहित्य संस्कृती मंडळाचं काम आहे. आत्तापर्यंत सहाशे अठ्ठ्याण्णव पुस्तकं या मंडळाने प्रकाशित केली आहेत आणि ती अतिशय सुंदर आहेत, डिटेल्ड आहेत. म्हणजे आत्ताच आम्ही महावस्त्रकोश तयार केला साहित्य संस्कृती मंडळातर्फे. प्रत्येक विषयाचं जे पुस्तक आहे ते अतिशय खोलवर जाऊन, ते संदर्भ ग्रंथच आहे असं आम्ही तयार केलं आहे. चौथं जे व्हर्टिकल आहे ते राज्य मराठी विकास संस्था, ती स्वायत्त संस्था आहे. या संस्थेतर्फे अनेक उपक्रम राबवले जातात. त्यातल्या तीनचा उल्लेख करतो. एकूण सदुसष्ट उपक्रम आहेत, त्यातल्या तीनचा उल्लेख करतो. पहिला उपक्रम म्हणजे आमचं बदलापूरला मध्यवर्ती संदर्भ ग्रंथालय आहे. तिथे अठ्ठ्याहत्तर हजार दुर्मिळ पुस्तकं आहेत. आम्ही आता ई लायब्ररीच्या मार्फत जगभरातल्या लोकांना ती पुस्तकं उपलब्ध करून दिलेली आहेत.
दुसरा महत्त्वाचा उपक्रम आहे तो म्हणजे बृहन महाराष्ट्र मंडळं जी आहेत, म्हणजे आपल्या इतर राज्यांमध्ये जी मराठीसाठी काम करणारी मंडळं आहेत, अशी भारतभरात साठ मंडळं आहेत. त्यापैकी तंजावरचं मंडळ, बडोद्याचं मंडळ, वाराणसीचं मंडळ, भोपाळचं मंडळ, हैदराबाद ही काही प्रॉमिनंट, कलकत्ता ही काही प्रॉ प्रॉमिनंट मंडळ आहेत. या सर्वांना परप्रांतामध्ये मराठी एस्टॅब्लिश होण्यासाठी, त्या लोकांच्या अडचणी दूर होण्यासाठी काम करणं हा एक भाग आहे. आणि तिसरा एक उपक्रम सांगतो माहिती म्हणून, चौऱ्याहत्तर देशांमध्ये मराठी भाषिक आहेत असा आमचा सर्व्हे सांगतो. तर या चौऱ्याहत्तर देशातल्या मराठी भाषिकांपैकी आम्ही सतरा देशातल्या मराठी भाषिकांपर्यंत आत्तापर्यंत पोहोचलो आणि त्या सतरा देशांमध्ये आम्ही आमचे उपसमन्वयक नेमलेले आहेत. म्हणजे मराठी भाषेबद्दलचं काम त्या देशामध्ये करण्यासाठी ते आमचे प्रतिनिधी आहेत. आणि या मार्च अखेरपर्यंत सर्व चौऱ्याहत्तर देशांमध्ये आम्ही आमचे प्रतिनिधी नेमून सर्व देशांमध्ये मराठी भाषा विभागाच्या ॲक्टिव्हिटीज या सुरू आम्ही करणार आहोत.